नमस्कार मित्र हो, रत्नरंग काव्य वाचन या माझ्या कविता संग्रहातील वाचनाचा एकुलत्या एक संमेलनातला, म्हणजे एकट्याचं संमेलन असणाऱ्या या मैफिलीत आपलं मी स्वागत करतो, ratnakar pilankar. मित्र हो, आधीचा जो एपिसोड होता त्याला जरा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला, म्हणून मी हा दुसरा एपिसोड आपल्यासमोर सादर करतो आहे. पहिली कविता ही कविता विषयाचीच आहे. या कवितेचं शीर्षक आहे हरवलेली कविता. माझ्या हरवलेल्या कविता मी शोधत असताना, माझ्या हरवलेल्या कविता मी शोधत असताना मला शोध लागला काही गूढ शब्दांचा, जे शब्द शब्दकोशातही नव्हते. शब्दकोश शोधताना मला सापडले काही नवे शब्द जे मला ठाऊक नव्हते. अनेक शब्द होते अस्पष्ट, अतृप्त, जे कधीकाळी ऐकले होते तिच्याकडून, ते आज विस्मरणात गेले होते. ते शब्द भारावून टाकणारे, संमोहित करणारे. काही क्षणासाठी मीही अधीन झालो त्या शब्दांच्या, काही काळ मीही गुंतलो त्या शब्दांच्या. अर्थात मला ठाऊक आहे त्या शब्दांचा परिणाम काही काळापुरता राहणार आहे, माझ्या कवितासारखाच. होय, काही काळापुरता राहणार आहे माझ्या कवितांसारखाच. नंतर तो हरवणार आहे. मग पुन्हा शोध त्या अर्थाचा, कवितांचा आणि तिचा. मित्रो, या कविता कशा कशा तयार होतात याबद्दल काय सांगावं. आपले आयुष्यातील प्रसंग, काही घटना, काही आठवणी आणि काही संगतीतून, संस्कारातून या कविता निर्माण होतच असतात. पुढची कविता आहे खेळ. धुके दाटले समोर, धुके दाटले समोर मज काहीच दिसेना. धुके दाटले समोर मज काहीच दिसेना, धुक्यामागे तुझे गाव कसे यावे ते कळेना. उभे डोंगर हिरवे, उभे डोंगर हिरवे, तिथे असावी तू उभी, भास मनात सारखा दिसे प्रिये तुझी छबी. धावे पाणी खळाळत तुझे हास्य ये स्मरून, तोच दिलास मनास विरहात एकमेव. प्रीत निसर्गाशी माझी तसे तुझे माझे प्रेम, मन रमते झुरते असा प्रेमाचा हा खेळ.
तिसरी कविता आहे वळण. क्षण गेले क्षण आले, क्षण गेले क्षण आले, क्षण येतील क्षण जातील, क्षण आजचा मनात घर करून राहील. स्वप्न आजचा हा क्षण, स्वप्न आजचा हा क्षण, जीवनातील वळण, वळणाच्या वेगावर जीवन हे अवलंबून. प्रेम क्षणाचे क्षणात, प्रेम मनाचे मनात, कल्लोळ भावनांचा की जीवनाचा अंत. क्षण संपतो संपतो तोच बहरून येतो, जीवनाच्या वळणाला वेग देऊनिया जातो. मित्र, ही कविता वळण, हरवलेली कविता. दुसरी आपण वळणही ऐकलीत. आता ऐकूया लिलाव. लिलाव. विचारू नका बाजारभाव प्रेमाचा, विचारू नका बाजारभाव प्रेमाचा, विचारू नका दर विश्वासाचा. मी समभाग विकून मोकळा झालो भावनांचे, मला कळल्या दोन्ही बाजू नाण्यांच्या. चलनात नसलेल्या नोटा, चलनात नसलेल्या नोटा चालतात. काही व्यवहार असे बाजाराबाहेर होतात. त्या माणसात मिसळून मी गब्बर झालो, मला चोर वाटा कळल्या अशा व्यवहाराच्या. इथं श्वास विकता येतो, अश्रूंनाही डिमांड आहे. लपवलेल्या दुःखाला दिल्यास मागणी आहे, लपवलेल्या दुःखाला दिल्यास मागणी आहे. त्या बदल्यात तुम्ही तत्व एक्सचेंज करू शकता, त्या बदल्यात तुम्ही तत्व एक्सचेंज करू शकता. वचनांच्या बदल्यात शपथ देऊ शकता. मी होतं नव्हतं ते सारं बाजारात घालवून बसलो आहे. मी होतं नव्हतं ते सारं बाजारात घालवून बसलो आहे. म्हणून मला हक्क आहे जगण्याचा. इंतजार करतो आता आयुष्याच्या लिलावाचा, इंतजार करतो आता आयुष्याच्या लिलावाचा. मित्रहो, या कविता जशा आहेत तशाच काही गाणी म्हणजे सिनेमाच्या चालीवरती मी गाणी लिहितो, लिहिलेल्या आहेत आणि काही सिनेमांसाठी सुद्धा गाणी लिहिली आहेत. जसं जसं आपण दुकानामध्ये माल ठेवतो तसा इथे सुद्धा मी असा एक काही कवितांचा माल व्यवहारात ज्या चालणाऱ्या काही व्यावसायिक गोष्टीचा जो आपण म्हणतो लोकांना हव्या असतात, डिमांड असतात, त्याप्रमाणे सुद्धा मी कविता म्हणजेच गाणी लिहिली आहेत. तर हे एक गाणं म्हणजे ते आधीचं एक गाणं होतं पूर्वीच्या एका सिनेमाचं, जीवन के सफर में राही, त्या चालीवरचं हे गाणं ज्याचं मी हो हे केलेलं आहे, त्याचं रेकॉर्डिंगही केलं होतं. पण आता तुम्हाला ती गंमत म्हणून एक ऐकवतो आणि त्याचा आपण मग समारोप करूया या एकुलत्या एक कवी संमेलनाचा. जीवन के सफर में राही. जीवन के सफर में राही तुम्हाला गाणं माहिती असेल ना, ते थोडं गुणगुणून दाखवतो मी. जीवन के सफर में राही मिलते हैं बिछड़ जाने को, और दे जाते हैं यादें तन्हाई में तड़पाने को. त्याच चालीवर मी सरगम तू रागिणी, मी चंद्रन तू चांदणी, मी गझलन तू शायरी, मी मोहन तू बासरी, मी मोहन तू बासरी. ये ये प्रिय ये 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 हे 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 हे. प्रीतीचे रंग हे गहिरे, तुझला न कसे ते कळले हो. प्रीतीचे रंग हे गहिरे, तुझला न कसे ते कळले, हृदयातून गीत उमटले, ते ऐक ग तू साजणी, जीवन के सफर में राही. पुढचा अंतरा. मन माझे तुझवर बसले, स्वप्नात येऊनी हसले हो. मन माझे तुझवर बसले, स्वप्नात येऊनी हसले, अन हसून मला ते वदले, ते ऐक ग तू साजणी, मी सरगम तू रागिणी. मन तुझ मी अर्पण केले, ते तुझे होऊनी गेले हो. मन तुझ मी अर्पण केले, ते तुझे होऊनी गेले, मी काना राहिलो माझा, ते ऐक ग तू साजणी, मी सरगम तू रागिणी, मी चंद्रन तू चांदणी, मी गझलन तू शायरी, मी मोहन तू बासरी.
तर मित्र हो, अशा या असंख्य वेगवेगळ्या तऱ्हेच्या वेगवेगळ्या मूड्स क्रिएट करणाऱ्या अशा कविता आहेत आणि मजा वाटते कधी ज्या वेळेला आपल्यासारखा श्रोता मिळतो आणि त्यांच्या आम्ही शोधात असतो. आज तुम्ही माझ्यासमोर असाल असं मी गृहीत धरतो आणि आजचा हा दुसरा एपिसोड त्याचा आपण इथे समारोप करूया. पुढच्या एपिसोडमध्ये मी नक्की आणखीन काहीतरी वेगळं, मजेशीर, गमतीदार, तेवढंच गंभीरही कविता घेऊन येईन. तोवर आपण निरोप घेऊया. धन्यवाद. नमस्कार.